जलसंपदा विभागाच्या वतीने लोणी येथे दिनांक 7 ते 9 फेब्रुवारी 2026 रोजी राज्यस्तरीय पंचम क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. जलसंपदा विभागाच्या सर्व महामंडळाच्या अंतर्गत येणारे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सहभाग या स्पर्धेमध्ये असणार आहे. खेळात सशक्त, सेवेत समर्थ असे घोषवाक्य यंदाच्या स्पर्धेचे आहे. जलसंपदा विभागाच्या वतीने दरवर्षी क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धांचे आयोजन करण्यात येते. यंदाच्या स्पर्धांचे यजमानपद गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळाच्या अंतर्गत अहिल्यानगर जिल्ह्याने स्वीकारले असून लोणी आणि शिर्डी येथे या स्पर्धांच्या नियोजनाची जय्यत तयारी विभागाने केली आहे. लोणी येथील पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील महाविद्यालयाच्या मैदानावर होणार असून जिल्ह्यातील अर्जुन पुरस्कार प्राप्त खेळाडू, भारतीय कबड्डी संघाचे माजी कर्णधार पंकज शिरसाट, शिवछत्रपती पुरस्कार विजेती खो खोपटू श्वेता गवळी, बेसबॉलपटू अक्षय आव्हाड यांच्या उपस्थितीत राज्यस्तरीय स्पर्धांचे उद्घाटन होणार असून जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणाऱ्या शानदार उद्घाटन सोहळ्यास मंत्री गिरीश महाजन यांच्यासह विभागाचे अप्पर मुख्य सचिव दीपक कपूर, विभागाचे सचिव डॉक्टर संजय बेलसरे यांच्यासह पाचही महामंडळांचे कार्यकारी संचालक उपस्थित आहेत. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी शहाजी दिघे, लोणी.